येळकोट येळकोट. अरे आवाज कसा पाहिजे? गेल्या वर्षी आवाज मोठा येत होता, आता जरा जास्त यायला पाहिजे. येळकोट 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 येळकोट. खंडोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. कोण कोण बोलत नाही, देव बघतोय बरं का, बोला तुम्ही. देवाचं चांगलं म्हणायला काय अडचण आहे. आज आपल्या खंडोबा देवाची यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं भाविक आज कुलाळवाडी नगरीमध्ये आलेले आहेत. मी जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कुलाळवाडी येथे आलेल्या सर्व खंडोबा भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो. खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो की ज्या भावनेनं 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं, त्या सर्व भावना, सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती खंडोबा देवानं मला द्यावी अशी प्रार्थना मी खंडोबाच्या चरणी करतो. दुसरी प्रार्थना ही करतो की सर्व खंडोबा भक्तांच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा देवानं पूर्ण कराव्यात. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती, भरभराटी यावी अशा पद्धतीची प्रचंड शक्ती श्री खंडोबांना आपल्या सर्वांना द्यावी. महेशराव वर या. आज नोव्हेंबर महिना आहे आणि गेल्या वर्षी 16 नोव्हेंबर, बरोबर ना तारीख का किती सभा होती ती? 17 नोव्हेंबर, 16 किंवा 17, आता ते बघा, 16 किंवा 17 तारखेला विधानसभेच्या प्रचारातली शेवटची मोठी सभा ही आपल्या कुलाळवाडी गावामध्ये झाली होती. आणि ही शेवटची सभा बघितलं आणि सगळं वारं फिरलं, लोकांनी मत तयार केलं की खंडोबाचा आशीर्वाद गोपीचंदला आहे तर आपला पण आशीर्वाद गोपीचंदला द्यायला पाहिजे. विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा कुलाळवाडीत झाली. आता पुढचं मैदान लागलंय आणि त्याची पहिली सभा कुलाळवाडीमध्ये होते.
शेवटच्या सभेनं निकाल फिरवला, मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मानानं पाठवलं आणि आता मिनी मंत्रालयाच्या निवडणुका लागते आणि त्या मिनी मंत्रालयाच्या प्रचाराची पहिली सभा खंडोबाच्या साक्षीनं, खंडोबाच्या आशीर्वादानं माझ्या कुलाळवाडीमध्ये होते आहे. तर या वेळचा सुद्धा निकाल हा बदलल्याशिवाय राहणार नाही. खरं तर कुलाळवाडीनं इतकं प्रेम केलं माझ्यावरती, 9च मतं विरोधकांना पडली आणि त्यामुळं विरोधक हायकोर्टमध्ये गेले. म्हणजे असं कसं काय होतंय, एवढी कशी 1000-1100 मतं एका बाजूला आणि 9च मतं एका बाजूला, काहीतरी घोटाळा झालाय आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्या विरोधकांना मला सांगायचं आहे, असा मशीनमध्ये घोटाळा होत नाही. हे घोटाळा करणारे सगळे इथं साक्षात उपस्थित आहेत. ज्यांनी बटणं दाबलेत प्रत्यक्षात तेव्हा तो घोटाळा झालाय. तुम्हाला वाटतंय घोटाळा. आणि म्हणून तुम्ही जे प्रेम मला दिलंय, जत तालुक्यातल्या मायबाप जनतेने जे प्रेम मला दिलंय, मला जो सन्मान दिलाय आणि त्या सन्मानास पात्र राहून जत पूर्ण मतदारसंघ बदलण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय. मी आता काल मुंबईमध्ये होतो, येताना 4 मंदिरांना, सोन्याचा विठोबारायाचं मंदिर, बनाळीचं बनशंकरी मंदिर, मुचंडीचं रामेश्वराचं मंदिर आणि भिवर्गीचं बेळेन सिद्धाचं मंदिर, 4 मंदिरांना तीर्थक्षेत्र ब दर्जा घेऊनच मी रात्री गावाला आलोय. म्हणजे तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला की 5 कोटी रुपये सरकार मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देतोय. आणखी 3 प्रस्ताव तिथं मंजूर आहेत. एक डोरलीच्या ब्रह्मनाथाचा, दुसरा खलाटीच्या लक्ष्मी देवीचा आणि मुचंडीच्या दर्याबाचा. 3 प्रस्ताव पण तिथं मंजूर आहेत. आणखी 8-15 दिवसामध्ये ते मंजूर होतील. आणि मग त्यामध्ये श्री खंडोबा देव कुलाळवाडी यांचा तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेला आहे. जेव्हा पुढच्या वर्षी इथं स्टेज असेल, बांधलेला असेल, काळजी करू नका. आता सरपंचांनी सांगितलं ते पुढच्या वर्षाची वाट बघायची गरज नाही. उद्या सकाळी तुम्ही माझ्या ऑफिसला या आणि या स्टेजला लागणारे पैसे, तिकडं बाकणुकीच्या ठिकाणी लागणारे 20 लाख रुपये घेऊन जावा ना. तुम्हीच आता आमदार केलंय मला.
पैसे मागायला तर तुम्हाला कुठं दुसऱ्याकडे जायचं आहे का? घरातला पोरगा तुम्ही आमदार केलाय, निधीची चिंता करू नका. कुलालवाडी असेल काय आणि जत मतदारसंघातली सगळी गावं असतील काय, प्रत्येकाला निधी देण्याच्या बाबतीमध्ये मी कटिबद्ध आहे. कुठली आणि कसलीच अडचण येणार नाही. आणि तीर्थक्षेत्र ब ज्या दिवशी आपलं मंदिर होईल ना तेव्हा 5 कोटी रुपयाचा आराखडा आपल्याला मंजूर होईल. एका मंदिराचं नाही, तालुक्यातल्या सगळ्या मंदिराचा आराखडा तयार केलाय. गुड्डापूरच्या दानम्मा देवीला अगोदरच आपण 5 कोटी रुपये दिले. दानम्मा देवीचं जन्मगाव असणारं उमराणीचं तिथं तीर्थक्षेत्रचा दर्जा दिलाय, त्याला 5 कोटी रुपये आता आपण देणार आहे. काळ भैरव बिळोरचं त्याला 5 कोटी रुपयाचा निधी येणार आहे. संघ तीर्थ वळसंगचं केंचराया मंदिर वळसंग या मंदिराचा सुद्धा तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव आम्ही करतोय. नंतर सोरडीची शेट्टीताई माता, संघचा लायावा देवी, करजगीची लायावा देवी, आपल्या मलकार सिद्ध उमदी, मलकार सिद्ध बेळोणगी, ओम सिद्ध जालियाळ, आपल्या कुंती माता कोणत्यो बोबलाद, हे सगळी मंदिरं, कोळगिरीचं आपलं भैरवनाथाचं मंदिर, आपल्या जत शहरातलं यल्लामा मातेचं मंदिर, तिथलं अंबा मातेचं मंदिर, बिसन सिद्धेश्वराचं मंदिर, एक पण मंदिर आपण असं शिल्लक ठेवत नाही. जत तालुक्यातलं किमान 30 मंदिर अशी आहेत की ज्या मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक येतात, लाखो भाविक येतात. आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय आणि या सगळ्या देवाच्या कृपेनंच हा आराखडा मंजूर करून प्रत्येक देवस्थानला 5 कोटी रुपयाचा निधी कसा येईल अशी व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय. कारण आता एवढी मोठी संख्या येते आणि मला वाटतंय महाराष्ट्रात आणि देशात असा कुठलाच तालुका नाही की एका तालुक्यामध्ये 30 मंदिर अशी आहेत की ती कुणाची तरी कुलदैवत आहेत, कुठली तरी कुलदेवी आहे आणि लाखोच्या संख्येनं महाराष्ट्र आणि कर्नाटकातली लोक येतात. असं देशामध्ये कुठला तालुका नाही. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, अत्यंत जबाबदारीनं मी त्याचा पूर्ण स्टडी करतोय. आता आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार करा, कवठेमहांकाळ तालुक्यात एक आरेवाडीचं बिरोबाचं देव आहे, ते जतमध्येच असल्यासारखं आहे, बॉर्डरवरती 4 किलोमीटरवरती. परत दुसरं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात. तासगाव तालुक्यामध्ये असं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात. आटपाडीमध्ये 3 मंदिर आहेत, एक सिद्धनाथ खरसुंडी जिथं लाखो लोक येतात, नंतर कुरुंदवाडीचा बिरोबा जिथं लाखो लोक येतात, आणि मग सोनार सिद्ध, 3, त्याच्यापेक्षा जास्त तिथं मंदिरं नाहीत. खानापूर तालुक्यामध्ये एकच आहे रेवण सिद्धाचं मंदिर की जिथं बाहेरून लाखो लोक येतात.
असं प्रत्येक तालुक्याचा विचार केला तर जत सारखी परिस्थिती कुठंच नाही, परंतु कुठल्याच राजकर्त्याचं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की जर माझ्या तालुक्यामध्ये इतकी मंदिर असतील म्हणजे देवाची कृपा या तालुक्यावरती आहे आणि तो तालुका डेव्हलपमेंट करण्यासाठीच तुम्ही मला आमदार केलेला आहे, ही माझी भावना आहे. आणि त्यामुळं अजिबात चिंता करू नका. आता काही ठिकाणी 65 मिलीमीटरचा पाऊस पडला आणि सरकारचे नियम आहेत की जिथं 65 मिलीमीटर पाऊस पडतो तिथंच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि म्हणलं, साहेब आमच्या जत तालुक्यामध्ये 3च मंडलामध्ये 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि बाकीच्या ठिकाणी नुकसान खूप झालंय, पण 65 मिलीमीटर पाऊस नाही, त्यामुळे आमचा शेतकरी त्यामध्ये बसत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की सरसकट जेवढ्या लोकांचं नुकसान झालंय त्या सगळ्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. आता तुम्ही मला रस्त्याची कामं सांगितली आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जत तालुक्यामध्ये येतोय. गाव ना गाव, प्रत्येक गाव डांबरी रस्त्यानं किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय. काही चिंता करू नका. मी आज तुमच्याशी बोलत असताना 100 किलोमीटर काल जत तालुक्यामध्ये, दुसऱ्या मतदारसंघात 50 किलोमीटर दिला आहे. एकमेव महाराष्ट्रातला तालुका आहे की तिथं 100 किलोमीटर मंजूर केलेले आहेत रोजगार हमी मंत्र्यांनी. एका किलोमीटरला 24 लाख रुपये असे 24 कोटी रुपये काल मंजूर केलेले आहेत. म्हणजे 83 रस्ते त्यामध्ये धरलेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य, मी सांगत बसलो तर वेळ जाईल, आपली भाकणुकीचं टायमिंग जवळ आलेलं आहे. पण कुलाळवाडीकरांना मला सांगायचं आहे, तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार. पुढच्या वर्षीच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार. म्हणजे पुढच्या वेळेस बोलायची आवश्यकता नाही, म्हणजे ते कृतीतून करून दाखवणार. आता आमचे उमदीवाले इथं आले, तिथं मागं उमदीवाले बसलेत सगळे. मलकार क्षेत्राचं एवढं मोठं मंदिर आहे, आमचे पुजारी घाबरायला लागले, हे तीर्थक्षेत्र बंद झाल्यावर सरकारकडे जातंय का काय? मी असताना कसं सरकारकडे जाईल? नाही ना जाणार. मी तुमचाच माणूस आहे ना. तुमचं कुणाचंही नुकसान होणार नाही, कुठल्या मंदिराचं नुकसान होणार नाही, कुणी घाबरण्याचं कारण नाही. सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याची जबाबदारी ही माझी आहे. जे माझ्या विचाराचे आहेत त्यांची काळजी घेणं आणि जे माझ्या विचाराचे नाहीत त्यांची पण काळजी घेणं माझीच जबाबदारी आहे ना. मी तालुक्यातल्या कोणाला विरोधक मानत नाही, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये करणार नाही. पण बाहेरचा कोण मला बोलला तर त्याला मी सोडणार नाही.
बरोबर ना? ह्याच्यावर तुमचं मत आहे ना? आता सगळे पळायला लागले जतला जत. अरे जतला काय, इथं काय मसोबाची खीर आहे? ज्योती उठतोय जत. जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा तुम्हाला काहीच करता आलं नाही. जतच्या लोकांच्या भावना तुम्हाला कळल्या नाही. जतच्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुसता आले नाहीत तुमच्या हातात अधिकार असताना. अरे आता तुमच्या हातात काहीच नाही, घंटा पण नाही तुमच्या हातात. काय तुम्ही देणार आहे जतसाठी? जतसाठी तुम्ही काही देऊ शकत नाही. तर द्यायचाच असेल तर जत तालुक्यातल्या 22,500 सभासदांनी गळ्यातलं मंगळसूत्र घाण ठेवून, कानातलं नाकातलं घाण ठेवून, जनावरं विकून, शेळ्या मेंढ्या करडं विकून, सोसायटीची कर्ज घेऊन, दुसऱ्याच्या शेतामध्ये सालावरती राहून जी सभासदांची 4,000 रुपये फी भरली आहे आणि जेव्हा 4,000 सभासदांची फी भरली तेव्हा एक तोळा सोनं 4,000 रुपयाला होता. तो जतचा साखर कारखाना तो आमचा आम्हाला परत द्या, एवढीच आमची सगळ्यांची मागणी आहे. काय म्हणणं आहे तुमचं? सगळ्यांचा हात वर करून सांगा. कारखाना परत घ्यायचा ना? कसल्याही परिस्थितीत घ्यायचा. नाही दिला तर हिसकावून घ्यायचा. आणि त्यामुळं आपला कारखाना आहे ना, एक तोळा ची किंमत 4,000 होती का नाही तुम्ही भरले तेव्हा? मग आता तुमच्या सभासदाच्या शेअरची किंमत किती झाली? 1,30,000ला एक शेअर्स आहे तुमचा. 4 4 5 5 6 6 एका एकाचे शेअर्स आहेत. म्हणजे काय तुमच्या बापाची पेंड आहे का रे? आमच्या लोकांचा कारखाना तुम्ही ढापताय आणि परत मग आम्ही जतला काय देतो? जतला काय देणार आहे तुम्ही? काय तुमच्या हातात द्यायला? मी आहे ना खमक्या जतला द्यायला. लागल ती द्यायची व्यवस्था मी करतो ना. देवाभाऊ सरकारमध्ये आहे. आणि या कुलाळवाडीचा चेहरा मोहरा या 2 वर्षामध्ये पूर्ण बदलून टाकतो, पूर्ण. तुम्ही इतकं मला सहकार्य केलंय ना, इतकं सहकार्य केलंय, इतका सन्मान वाढवून दिलाय. मुंबईमध्ये मला म्हणले ती कुलालवाडी कुठं आहे? मी म्हणलं तुम्हाला कसं काय कळलं? ते म्हणलं रिट पिटिशन दाखल झाले हायकोर्टमध्ये आणि त्यामध्ये कुलालवाडीचं मतदान दाखवलंय. अरे म्हटलं ते कुलालवाडी बघायला तुम्हाला गावाला यावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही बोकडाचं.